नमस्ते मित्रांनो, सार्वजनिक आरोग्य विभागातील काही पदांचे आणखी निकाल लागलेले आहेत. काल काही पदांचे लागले होते, तर आणखी आज काही पदांचे निकाल लागलेले आहेत. त्यामध्ये क्ष किरण वैज्ञानिक अधिकारी, त्यानंतर अकुशल कारागीर परिवहन, त्यानंतर तंत्रज्ञ, त्यानंतर शिंपी, त्यानंतर सांख्यिकी अन्वेषक, त्यानंतर अधिपरिचारिका खाजगी, त्यानंतर अधिपरिचारिका शासकीय, त्यानंतर कुशल कारागीर परिवहन, त्यानंतर सेवा अभियंता अशा, त्यानंतर वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक अशा विविध पदांच्या ज्या ज्या निकाल आहेत ते सार्वजनिक आरोग्य विभागाची जी साईट आहे, वेबसाईट arogyamaharashtra.gov.in या साईटवर निकाल लागलेले आहेत आणि राहिलेल्या पदांचे सुद्धा हळूहळू अपलोड होत आहेत निकाल. त्यामुळे तुम्ही सतत ही जी साईट आहे साईटवरती चेक करत राहा. तर अशाच प्रकारच्या माहितीसाठी आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी या व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.